दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातून माणुसकीला हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. वडील आणि लेकीसारख्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी ही घटना असून एका 55 वर्षीय सावत्र वडिलांनी 8 वर्षीय मुलीवर अति केल्याचे उघडकीस आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलीची आई आणि सावत्र वडील गेल्या 3 वर्षांपासून प्रेमसंबंधात असून एकत्र राहत होते. घरातच असलेल्या मुलीवर आरोपीने तिच्या झोपेचा फायदा घेत विकृत कृत्य केल्याचे समोर आले आहे. हा प्रकार केवळ एकदाच नव्हे तर वेळोवेळी घडत होता. अखेर सहन न झाल्यामुळे पीडित मुलीने साऱ्या प्रकाराची माहिती आपल्या आईला दिली. आईने तात्काळ नेरळ पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपीला अटक केली असून त्याला न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भास्कर गच्चे हे करत आहेत. या संतापजनक घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या व मुलींच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. समाजात अशा विकृत मानसिकतेच्या व्यक्तींविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे, अशी नागरिकांकडून मागणी केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.